आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी आज अखेर पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. अजितदादांना जाब विचारण्यासाठी आलेल्या घाडगे यांना कसा प्रतिसाद मिळाला आणि या भेटीमध्ये नेमकं काय काय घडलं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेच्या अधिवेशनाच्या काळामध्ये रमी खेळण्याचा व्हिडिओ समोर आला आणि राष्ट्रवादीची पार इज्जत डाऊन झाली. त्यातच छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी 19 जुलैला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाऊन घोषणाबाजी केली, कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली आणि तटकरेंच्या अंगावरती पत्ते उडवले. पण या सगळ्यानंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चिडले आणि त्यांनी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या विजयकुमार घाडगे यांना लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांचा यामध्ये समावेश होता. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आणि त्यानंतर सूरज चव्हाणांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर घाडगे यांनी रुग्णालयामध्ये उपचार घेतले आणि त्यावेळी सुद्धा त्यांचा आक्रमक पवित्रा दिसून आला. काहीही झालं तरी अजित पवारांना भेटणार असं त्यांनी पक्क केलं आणि जखमी अवस्थेमध्ये काल रात्री 10:30च्या दरम्यान ते पुण्याच्या केईम रुग्णालयामध्ये दाखल झाले. सकाळपासून माध्यमांवर त्यांच्या मुलाखती सुरू होत्या आणि काहीही झालं तरी अजित पवारांना ऑन कॅमेराच भेटणार यावरती ते ठाम होते. अजित पवारांनी सकाळी 11ची वेळ दिली, मात्र जाहीर भेटणार नाही हे स्पष्ट केलं होतं. शेवटी कुठल्या तरी मुद्द्यावर 10 सहकाऱ्यांसोबत भेटण्याचं कबूल केलं आणि अजित पवारांनी त्यांना वेळ दिला. साधारण 15 ते 20 मिनिट या दोघांच्या दरम्यान चर्चा झाली. हे 10 प्रतिनिधी सुद्धा तिथे हजर होते. या संपूर्ण चर्चेमध्ये दोन मागण्या घाडगे यांनी केल्या. यातली पहिली मागणी होती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा आणि दुसरी मागणी होती सूरज चव्हाण आणि त्यांचे सहकारी ज्यांनी घाडगे यांना मारहाण केली त्यांच्यावरती कलम 307 म्हणजे हत्येच्या प्रयत्नाचा कलम लावण्यात यावा. त्यावरती अजित पवारांनी राजीनाम्याबाबत मंगळवारी निर्णय घेऊ असं सूचक विधान केलं, तर 307 बाबत लातूरच्या एसपींसोबत बातचीत सुद्धा केली. त्यामुळे आता दादा कोकाटेंना घरी बसवून घाटगेंची मागणी मान्य करणार का हेच बघावं लागेल आणि त्यासाठी मंगळवारपर्यंत थांबावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.